Geo Marathi, ते धडक ते धडक.
विट्यातील एक्साइड बॅटरीचे अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. विट्याच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप घडल्याचे समोर आलंय. अनिल म बाबर यांच्या मागण्या भाजपने अमान्य केल्याची महत्त्वपूर्ण माहिती समोर येते. भाजपासोबत जागा वाटपावरून सुरू असणारी बोलणी फिसकटल्यानंतर ही मोठी घडामोड घडली आहे. त्यामुळे अनिल म बाबर अन्य पक्षासाठी चाचपणी करत असल्याचे बोलले जात आहे. लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून अनिल म बाबर यांच्या पत्नी देवता अनिल बाबर यांचे नाव निश्चित झाले होते. यानंतर अनिल म बाबर यांनी नगराध्यक्ष पदासोबत सहा अन्य जागांची मागणी केली होती. परंतु या सहा जागांवरून भाजप पक्ष अर्थात माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील आणि अनिल म बाबर यांच्यात गेल्या आठ दिवसांपासून धुसफूस सुरू होती. पाटील गट अनिल म बाबर यांना सहा जागा देण्यास तयार नव्हते. त्यामुळे गेल्या दोन दिवसांपासून जागा वाटपाचा तिढा वाढत चालला होता. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आज सोमवारी मध्यरात्री अनिल म बाबर, ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील आणि अशोक गायकवाड यांच्यात जागा वाटपावरून बैठक झाली.
या बैठकीत अनिल म. बाबर यांनी आपल्याला पाच ते सहा जागा पाहिजे असल्याची मागणी केली, अन्यथा आपण वेगळा निर्णय घेऊ असे सांगितले. यानंतर आज सोमवारी सकाळी पुन्हा एकदा ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी अनिल म. बाबर यांची भेट घेऊन जागा वाटपाबाबत चर्चा केली, परंतु या बैठकीत देखील कोणत्याही पद्धतीने तोडगा निघाला नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अनिल म. बाबर यांना दोन जागा देण्यास पाटील गट तयार होता, परंतु अनिल म. बाबर कोणत्याही पद्धतीने या जागांवर समाधानी नव्हते. त्यामुळे ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील आणि अनिल म. बाबर यांच्यातील बोलणी फिसकटली. यानंतर पालकमंत्री चंद्रकांत दादा आणि वरिष्ठ नेत्यांचे ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांचे बोलणे झाल्याची खात्रीशीर माहिती समोर येत आहे. यावेळी सदाशिवराव पाटील यांना याबाबत आपण स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याच्या सूचना भाजपच्या वरिष्ठांनी दिल्यानंतर पाटील गटाने अर्थात भाजपने अनिल म. बाबर यांच्या मागण्या अमान्य केल्या. यानंतर नाराज झालेल्या अनिल म. बाबर यांनी अन्य पक्षाशी बोलणी सुरू केली आहे. या घटनेमुळे विट्याच्या राजकारणात मोठा भूकंप झाला असून अनेक राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Government H U I D nine one six हॉलमार्किंगमध्ये नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.